डेमो दिलेला होता त्या प्लॉटवरती आपण तीन सऱ्यावरती न डेमो दिलेली आधी पाहून घेऊया. ह्यावरती न डेमो दिलेला आहे तरी ह्या पाणी बारीक आणि झालेले आहेत व उगवण ह्या तीन सऱ्यावरती आपण हे केलेलं आहे, पण पिवळसरपणा जरा दिसत आहे. तरी पण तुम्ही बघू शकता असा की यावरती पिवळसरपणा व बारीक आणि पाणी लहानशी आहेत. ह्याला आता तीन आठवडे झालेले आहेत भुईमुगावरती. आपण आता ज्या ठिकाणी ॲग्रोग्रोथ बुस्टरचा डेमो दिलेला आहे त्या सऱ्या पाहून घेऊया. ह्याच्यावरती आपण डेमो दिलेला आहे तरी आपण ह्याची पाने बघू शकता. ह्या प्रकारे पानाची जशी मेथीची भाजी असते ची पाने आहेत अशी भुईमुगाची पाने सर्व आहेत. ह्या प्रकारे हे भुईमुग उगवण झालेले आहे. ही ॲग्रोग्रोथ बुस्टरचा रिझल्ट आहे आणि ते आपण तीन सऱ्यावरती न दिलेला, या बाजूला तीन सऱ्यावरती न दिलेला रिझल्ट आहे. तर ह्यावर बघू शकता असा ह्यात सोयाबीन पण चांगल्या प्रकारात उगवण झालेली आहे व याच्यावर कीड नाही, इतर आणि काही नाही. त्यामुळं ॲग्रोग्रोथ बुस्टर ही सर्व शेतकऱ्यांनी भारत केमिकलमुक्त ही शेती करावी ही माझी इच्छा आहे. Good M C.